नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असणार तर माझी तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, एक विनंती आहे, हा व्हिडिओ तोपर्यंत थांबला नाही पाहिजे जोपर्यंत हा व्हिडिओ त्या पुढच्या व्यक्तीपर्यंत, त्या नालायक माणसापर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा व्हिडिओ अजिबात थांबायला नाही पाहिजे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कोणत्या योजनेबद्दल नाही तर एका अशा यूट्यूब चॅनलबद्दल आहे जो शेतकऱ्यांच्या भावनाशी, त्यांच्या मनाशी रोज खेळ खेळतो, रोज इतकी खोटी माहिती सांगतो फक्त काही पैशासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा आणि प्रत्येक तुमच्याजवळ जे जे ग्रुप असतील त्या ग्रुपला नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, तो यूट्यूब चॅनल कोणता आहे, तो नेमका कसा शेतकऱ्याच्या भावनाशी खेळ करतोय हे तुम्हाला मी आता दाखवतो.
तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व.
मित्रांनो, बघितलं, हा आहे तो ज्ञानेश्वर सवंडकर. हा भाऊ भाऊ कधीच आंघोळ करत नाही, पारशा तोंडांना इतकी खोटी माहिती सांगतो ती तुम्ही आता पुढं बघाच.
अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पहिला पात्र झालेला जिल्हा तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणीमध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त नांदेडमध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर जवळपास या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि
मित्रांनो, हा या नालायकानं जो व्हिडिओ टाकला आहे हा फक्त एक दिवस आधीचा व्हिडिओ आहे. यानं पूर्ण मराठवाड्याला म्हणजे नुकसान भरपाई डायरेक्ट त्याच्या माध्यमातूनच घोषित करून टाकली. मुळात म्हणजे मराठवाड्यातला फक्त एकच जी आरमध्ये जिल्हा येतो म्हणजे हिंगोली. बाकीच्या सातही जिल्ह्यासाठी कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मंजूर झालेली नाही. हे भाऊचे कारनामे आहेत. अजून तुम्हाला भरपूर कारनामे दाखवतो.
हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, जिरायतीसाठी बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि ही तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे.
मित्रांनो, याच्या सांगण्यानुसार तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. मुळात म्हणजे राज्य सरकारच्या जी आरनुसार, नवीन सुधारित जी आरनुसार पहिले तीन हेक्टरपर्यंत दिलं जात होतं, पण आता नवीन जी आरनुसार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंतच शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. तेरा हजार सहाशे नसून आता फक्त आठ हजार पाचशे रुपये या दरानंच मदत दिली जाणार आहे. पण भाऊला ते जी आर माहिती नाहीत, भाऊ ते वाचत नाही. फक्त शेत म्हणजे इतकी स्पोर्ट्सनं भाऊ सांगतात की पुढच्या माणसाला ते विश्वास करावा लागतं. भाऊची जिथं दिसेल तिथं पूजा करा मित्रांनो. त्याचं म्हणजे चपलाचे हार असतील तुमच्याकडं जुन्या कोल्हापुरी चपलाचे, त्याची पूजा करा.
तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सत्तर हजार रुपयापर्यंतच अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, आता भाऊ डायरेक्ट न्यूज चॅनलचा संपादक झालेला आहे, स्वयंघोषित संपादक, आणि सांगतोय की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सत्तर हजार रुपये येणार आहेत. मुळात मित्रांनो, हा कांदा अनुदानाबद्दल बोलतोय, जो व्हिडिओ आपण सुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेला होता. ज्या शेतकऱ्यांचा समजा ई पीक पाहणी झालेली नव्हती आणि त्यांना ते अनुदान मिळालेलं नव्हतं, त्या राहिलेल्या उरलेल्या शेतकऱ्यांसाठीच ते अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख रुपये पूर्ण महाराष्ट्रासाठी मंजूर झालेले होते. एका शेतकऱ्याला सत्तर सत्तर येतील तर रक्कम खूप मोठी होईल, पण हे भाऊच्या लक्षात आलं नाही. भाऊचे कारनामे खूप मोठे आहेत, अजून तुम्हाला दाखवतो पुढं आहेत, बघा तुम्ही.
तर मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये आणि एखाद्या शेतकऱ्याचं दोनशे क्विंटलचा कांदा चा अनुदान मंजूर झालेला असेल तर त्या शेतकऱ्याला सत्तर हजार रुपये सरकार वाटप करायला सुरुवात झाली. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे.
बघितलं का मित्रांनो, इतका नीच आणि नालायकतेचा कळस असलेला हा माणूस आहे की खोटं पण इतकं रेटून बोलतो की सामान्य शेतकऱ्यांना जर का ते जर का ऐकलं तर नक्कीच त्याचं म्हणजे त्याला वाटतं की आता मला काही दोन पैसे मिळणार आहे, पण तसं त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे मित्रांनो.
नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना.
तर महाराष्ट्रामध्ये एकदा परत कर्जमाफीचा मुद्दा पेटलेला आहे. तर सर, शेतकऱ्यांचे प्रश्न व फोन येत होते की सर कर्जमाफी होणार का, हो झाली तर किती लाख रुपयापर्यंत होणार आणि त्यासाठी काय करावे लागेल?
हा
तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
तर नक्कीच कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा पेटलेला आहे, कारण की शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या काही दिवसामध्ये नुकसान पावसामुळे झालेलं आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला पोट धरून हसू येईल, कारण हा व्हिडिओ ज्ञानेश्वर सवंडकर कृषी कल्याण यूट्यूब चॅनलचे मालक यांनी त्यांच्याच जवळच्या एखाद्या व्यक्तीचा फोनवरून हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते म्हणजे किती इज्जत देत आहेत त्यांना. इतकी इज्जत बघून तर माझ्या डोळ्यात सुद्धा पाणी आलंय. सरांबद्दल एक आदराची भावना निर्माण झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ त्याच्या गावात, त्याच्या गल्लीत, त्याच्या घरापर्यंत गेला पाहिजे, एवढा शेअर करा.
मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, जे सामान्य शेतकरी आहेत ते त्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून त्या गोष्टी खऱ्या समजतात, प्रत्यक्षामध्ये तसं काहीच नाही आहे. हे शेतकऱ्यांना सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो याच्यासाठी शेअर करायचा आहे की त्याच्या गावापर्यंत, त्याच्या घरापर्यंत, त्याच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजेत, त्याचा चेहरा उघड झाला पाहिजेत, त्या नालायकाला घराच्या बाहेर निघता नाही आलं पाहिजेत, लोकांनी त्याच्या तोंडात शेण घातलं पाहिजेत. त्याच्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करा, त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. त्यानं लवकरात लवकर ही खोटी माहिती सांगणं शेतकऱ्यांना बंद करावी. थोड्या पैशासाठी शेतकऱ्याच्या भावनाशी हा माणूस, मूर्ख माणूस खेळ खेळतोय, त्याच्यासाठी व्हिडिओला शेअर करायचे.